नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. दोन हजार पाच पूर्वीच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुनी पेन्शन लागू तर स्वतंत्र शासन निर्णय निघणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाने दोन फरवरी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढलेला होता आणि यावर शालेय शिक्षण विभागाने स्वतंत्र शासन निर्णय न काढल्याने शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीची भावना असल्याने शालेय शिक्षण विभागाने तत्काळ स्वतंत्र शासन निर्णय काढून शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी केली जात आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झाल्याप्रकरणी शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेत कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णय लागू झालेला नाही. त्यामुळे आता वित्त विभागाने दोन फरवरी दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या अधिसूचनेनुसार शासकीय अधिकारी कर्मचारी यांना आता केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा स्वतंत्र शासन निर्णय काढण्याबाबत शिक्षण मंत्री दादाजी भुसे तसेच शिक्षण आयुक्त रवींद्र प्रतापसिंह यांना निवेदन देण्यात आलेले आहे.